तुमचं असं कधी होतं का की एखाद्या ओकेशनसाठी shopping केली पण अ, त्यावर आपल्याकडे असलेलं कोणतंच फुटवेअर मॅच होत नाही आणि त्याचं उत्तर मिळत नाही, मग पुन्हा पुन्हा त्यासाठी तुम्हाला नवीन shopping करावी लागते? सो हे होऊ नये म्हणून असे कोणते पाच फुटवेअर आहेत जे तुमच्याकडे असायलाच हवे आणि त्यामध्ये त्या फुटवेअरमुळे कपाटातले तुम्ही कोणतेही कपडे जर तुम्हाला घालायचे असतील तर तुम्हाला फुटवेअरचं टेन्शन येणार नाही. चला पाहूयात. तर नंबर एक, सगळ्यात आधी येतात व्हाईट स्नीकर किंवा व्हाईट स्पोर्ट शूज. तर याची गंमत अशी आहे की तुमच्या कपाटात असे कोणतेच कपडे नसतील ज्यावर हे जाणार नाही. आणि आजकाल तर साडीवर सुद्धा व्हाईट शूज घालतात आणि ते ऑड पण वाटत नाही इतकं. सो ही आहे व्हाईटची कमाल. नंबर दोन, लोफर्स. आता सगळ्यात आधी लोफर्सबद्दल मला आधी इतकं अट्रॅक्शन नव्हतं, पण हे ऑफिससाठी ना एकदम परफेक्ट लुक देतात. म्हणजे डेली बेसमध्ये आपण जर बघितलं तर हे कशावरही मॅच होऊ शकतात. मोस्टली आता तुमचं ट्रॅव्हलिंग कसं आहे त्यावर तुम्ही ठरवा की तुम्हाला यामध्ये हिल घ्यायचं आहे की फ्लॅट. नंबर तीन, सँडल्स किंवा कोल्हापुरी. आता असे अनेक कुर्ते असतात अ, ज्यावर आपण शूज तर घालू शकत नाही. इनफॅक्ट कॉटन ड्रेस असतील किंवा आपण अ, अशी फिटिंगची अशी लेगिन घालतो. सो त्यावर जर तुम्ही तुम्हाला त्यावर एक ब्लॅक, बीज किंवा व्हाईट कलर अशा पद्धतीची जर तुम्ही एक सँडल कॅरी केली तर ती कोणत्याही कलरवर जाते आणि ब्लॅक तर जातेच जाते. नंबर चार, ब्लॉक हिल्स किंवा प्लॅटफॉर्म हिल. कधी कधी नुसता लुक बघून आपण हिल्स घेतो, पण अ, त्यातल्या त्यात पेन्सिल हिल असेल ज्या दिसायला खूप सुंदर असतात, पण मला पर्सनली असं वाटतं की ते आपण जास्त वेळ कॅरी करू शकत नाही, कारण त्यामुळे पाय, कंबर सगळंच दुखायला लागतं. त्यापेक्षा जर तुम्ही ब्लॉक हिल किंवा प्लॅटफॉर्म हिल जर तुम्ही घेतलं ना तर ते आपल्यासाठी खूप कम्फर्टेबल ठरू शकतं. नंबर पाच, अँकल बूट्स किंवा चेल्सी बूट्स. आता अँकल बूट्स म्हणजे काय, तर हे घोट्यापर्यंत येणारे बूट असतात. हे थंडीमध्ये किंवा विंटर आउटफिटमध्ये तुम्ही वेस्टर्न कपड्यांसोबत कॅरी करू शकता, खूप छान वाटतात. चेल्सी बूट्स जे असतात ते अँकल बूट्सचाच एक प्रकार असतो, याच्या बाजूला इलॅस्टिक असते म्हणून ते पटकन घालता येतात आणि काढता येतात आणि हे एकदम मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात आणि हे कशावरही मॅच होतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.